जय महाराष्ट्र मित्रांनो, आज काय आपण व्हिडिओ कोणते बनवले नाही, पण आज आपल्यासोबत मोठा कांड झाला. सकाळ सकाळी म्हणलं तरी 9:30-10 वाजता आपण खर्डीवरनं मॉडेल कॉलनीकडे निघालो होतो. तर जे PMवाले असतात, बस एवढ्या भोकाचे, त्यांच्या आईला त्यांना काय अक्कल नसतात, फार वाट लावून टाकली. नशीब तुम्हाला सांगतो, दाखवतो काय केलं काय नाही, बघा तुम्ही. हे बघा, हे आपली रिक्षा, हे जे भंपर जे आहे ना मित्रांनो, एवढं टाईट बसवलंय ना मी, या भंपरला बसवाल्याने ठोकलं फार इथून तिथपर्यंत. या भंपरमुळे आपल्या रिक्षाला काही जास्त डॅमेज नाही झालं, नाही तर पूर्ण आज लागलेच होतं आपलं, पूर्ण वाटच लागली होती.
काय झालं
टोकले ना हो, बसवाल्याने ठोकले.
बसवाली ना?
बसवाल्याने.
दिसून नाही झालं, एवढा चिटकलं का?
हे याच्यामुळे हे स्ट्रॉंग होतं म्हणून वाचलंय ते.
वाचलं ते, हा. हे लोखंडाचं टाकलं ना.
लोखंडाचं टाकलं ते.
त्यामुळे नाही तर ते हे असं असतं तर ते भुगाच झालं असतं इकडे.
हे पूर्ण असं वन साइड चाकापर्यंत गेलं असतं ते.
हा, इथपर्यंत गेलं असतं. ते लोखंड ते मजबूत आहे ना, त्यामुळे ते हे झालं.
तर
मग काय म्हणलं ते त्याला धरायचं होतं.
काय झालं, नेलं पोलीस स्टेशनला, अजून काय पैसे द्यायला तयार नव्हता. मग काय झालं, मग हा, मग भरपाई मग पोलिसांकडे गेल्यानंतर ना दिलं त्यावेळेस भरपाई त्यांनी.
मग पैसे दे म्हणायचे ना, मग मी भरपाई दे ना.
तर कसं आहे मित्रांनो, आपल्या हे ठोकल्यानंतर ना त्याला मॉडेल कॉलनी सेंट्रल मॉलचं माहिती असेल तुम्हाला, तर सेंट्रल मॉलच्या तिथे सिग्नलच्या तिथे मी मॉडेल कॉलनीला टर्न मारण्यासाठी इंडिकेटर दाबला आणि मी लेफ्ट घेत होतो, पण माझ्यासमोर टँकर होतं, त्या कारणामुळे मी स्लोमध्ये होतो आणि ह्यांनी कट मारायला गेला बसवाला आणि डायरेक्टली ठोकला. आणि ठोकल्यानंतर ना आश्चर्याची गोष्ट हे आहे की माणूस तो थांबला पाहिजे, पण तो थांबला नाहीये, तो थांबला नाही, डायरेक्ट निघाला. मग मी काय केलं, मी इकडे टर्न मारण्याऐवजी त्याच्या मागं गेलो, त्याला डायरेक्टली सेंट्रल मॉलच्या बस स्टॉप समोर त्याला साईडला लावलं आणि त्याला उतरायला लावलं, पण उतरवत नव्हता. काय झालंय तुझं, काय नुकसान झालंय का, जाऊ दे, तुला माहिती आहे का. मग नंतर म्हणलं बाबा माझं जे भरपाई झालंय तुटलंय ते भरून दे आणि तू जा. तर तो बोलतो तुला लय महागात पडेल, तू सरकारी गाडी अडवलाय, तुला 5 ते 10 हजार रुपये फाईन भरेल. मी म्हटलं तू माझं नुकसान दे आधी, ते नंतर ना बघू तू थांबला का नाही. मग या गोष्टीवरनं मग मी भाडं होतं उबरचं होतं, उबरवाल्यांचं माझं आलं तर मी सांगितलं ॲक्सिडेंट झालं, तर उबरवाल्यांनी लगेच पोलिसांना पाठवून दिलं. ही सर्व्हिस चांगली होती उबेरवाल्यांची. आणि पोलिसांना भेटल्यानंतर ना पोलीसवाले आले आणि साईडला घेतले आणि चला बोलले. तर विद्यापीठच्या चतुर्शृंगी पोलीस स्टेशनला गेलो, तर मी रिक्षामध्ये एकटा गेलो आणि त्या बसमध्ये एक पोलीसवाला बसून आला आणि त्यांचं त्यांचं काय बोलणं झालं काय माहिती, पण तिथं आल्यानंतर ना तो पोलीसवाला मला थोडासा उर्मटच बोलायला लागला. पण तेवढ्यात जे मेन सर होते तिथले, ते एक नंबर PI sir, एक नंबर, म्हणजे त्यांचं जे बोलायला पाहिजे ना त्या माणूस व्यक्ती भारी होता. तर त्यांनी विचारपूस केली, काय झालं काय नाही, सगळं सर्व सांगितलं. तर बोलला केस वगैरे झाला तर प्रॉब्लेम होईल. त्या बसवाल्याला सांगितलं काय असेल तो मिटून घे. पण कंडक्टर ॲग्री झाला, पण तो ड्रायव्हर काय ॲग्रीच होईना, अक्कल विक्कल उलट सुलट. म्हणला आता भाऊ जे होईल ते होईल, पण मी काय सुट्टी नाही. माझ्या शेवटी पोलीसवाल्यांनी सरांनी मला सांगितलं, एक्सप्लेन केलं आणि त्यांच्या त्या गोष्टीला ॲग्री करून मी ॲग्री झालो. पण तो काय ॲग्रीच नाही. मग पोलीसवाल्यांनी त्याला घातले शिव्या, त्या सरांनी घातले त्यांना शिव्या. आणि मग काय, शेवटी तो ड्रायव्हर ॲग्रीच नाही झाला एवढं सगळं होऊन सुद्धा. कंडक्टरने मला पेमेंट केलं आणि म्हणलं जाऊ द्या आता, जाऊ द्या, मग आता काय करणार मग. पण मला एक भारी वाटलं की त्या पोलीस विद्यापीठमधले जे सर होते मला भेटलेले, त्यांनी जे एक्सप्लेनेशन केलं किंवा जे समजून घेतल्या, कारण की हल्लीच्या रिक्षावाल्यांना आणि बसवाल्यांना कोण समजून घेत नाही. आणि ज्या पद्धतीने माझी काही चुकी नसताना सुद्धा मला ज्या गोष्टी ऐकायला लागल्या असत्या किंवा ज्या हे, पण तसं काही झालं नाही. सरांनी माझ्यासोबत एकदम फेअर केलं, त्याबद्दल सरांचे thank you. आणि तर सगळ्यांना सांगणं हेच आहे की तुमच्या रिक्षांना बंपर बसवा राहो स्ट्रॉंगवालं, भलं ते इलिगल असेल पण स्ट्रॉंगवालं बसवून घ्या, कारण की वाट लागते पूर्ण, माहिती का तुम्हाला? समजलं? जय महाराष्ट्र.